झालं, वेळ झाली, लाईव्ह बोर्डिंग सुरू झाली.
बस. भाऊ, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की त्यांना निधी मिळत नाही, बार्टी आणि सारथीला निधी मिळतो, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना निधी मिळत नाही.
असं आहे की महायुती सरकारने एकदा निर्णय घेतला की सर्वांना समान निधीचं वाटप, तारटी असेल, बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, मग यातमध्ये भेदभाव कशाचा पाहिजे? जर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, PhDच्या विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्ती देताना बार्टी आणि सारथीला देऊन दिली, महाज्योतीची फाईल फायनान्समध्ये पडू नये, त्या पोरांनी काय केलं? आता जर वित्तमंत्री म्हणत असतील की माझी ती चूक झाली, म्हणजे तुमच्या सारथीला देताना चूक झाली असं म्हणाल आणि महाज्योतीला देताना मग पुन्हा एक चूक करा. परंतु या विद्यार्थ्यांना नोंदणी तारखेपासून, ज्या तारखेला यांची नोंदणी झाली त्या तारखेपासून त्यांना ते देण्याची आवश्यकता होती. पण दुर्दैवानं या ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्याकडे, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे आणि म्हणून वैतागून त्यांनीही पत्र लिहिलं आहे आणि मी पण पत्र माझं आता आज जाईल. आणि तुम्ही ओबीसीच्या संदर्भात तुमची सरकार म्हणून भूमिका काय आहे हे सांगा आम्हाला, की जर तुम्हाला अन्यायच करायचा असेल, एकीकडे 13,500 कोटीचं कर्ज वाटत आहे अण्णासाहेब पाटील महामंडळानं आणि इकडे मात्र ओबीसीच्या महामंडळाला 500 कोटी देत नाही. म्हणजे हे सगळं दिसत आहे. कोल्हापुरामध्ये 150 कोटीची इमारत बांधली, पुण्यात 5 स्टार हॉटेलसारखी इमारत बांधली सारथीची, आणि ओबीसीच्या त्या महाज्योतीच्या इमारतीचा पत्ता नाही. तर हे जे सगळं काही दिसतं आहे यातून ओबीसी विद्यार्थ्यांची भावना आहे की आमच्यावर अन्याय होतो आहे आणि समाजालाही वाटतं की आमच्यावर अन्याय होतो आहे. हे बरोबर नाही, हे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे अशी आमची त्यांना विनंती राहील.
ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढलेल्या आहे. काल राज ठाकरे संपूर्ण परिवारासहित मातोश्रीवर होते. युतीची नांदी आहे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात.
दोन भाऊ एकत्र येत आहेत, कुटुंब एकत्र येत आहेत, आनंद आहे ना. दोन भाऊ वेगळे राहावेत ही काही महाभागांची इच्छा असेल तर त्यांच्या डोळ्यात काही खुपत असेल, त्यामुळं चांगलं आहे की दोन भाऊ एकत्र येऊन लढतायत. आम्हाला त्यामध्ये काही म्हणजे आमची भूमिका आणि आम्हाला त्यामध्ये काही नवल वाटायचं काही कारण नाही. भाऊ आलेत, एकत्र लढायचा निर्णय होतो आहे, आनंद आहे. आणि राहिला विषय आमच्याशी संबंधित, तर आम्ही तो निर्णय नंतर घेऊ.
भाऊ, अब्दुल सत्तारांनी कर्जमाफीची आठवण करून दिली आहे.
हो,
त्यांनी हे म्हटलं आहे की गरज पडली तर कर्ज काढा, पण कर्जमाफी द्या तरच आम्ही जबाबदारीतून मुक्त होऊ.
बरोबर आहे, पण आता ते राजीनामा देऊन बाहेर पडायची तयारी आहे का? उगीच कशाला तोंडाच्या बाता करतात, अनेकांना बोलतात, बाहेर बोलतात. कर्जमाफीची तुम्ही तुमच्या याच्यामध्ये मॅनिफेस्टोमध्ये तुम्ही सांगितलं, जाहीरनाम्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की आम्ही आमची सरकार आल्याबरोबर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. यापेक्षा संकटात अजून इतका मोठं संकट आलं आहे शेतकऱ्यावर, यापेक्षा दुसरं मोठं संकट असू शकत नाही. आणि आत्ता गरज असताना आम्ही शब्द दिला ते करणारच, शब्द दिला ते करणारच, सगळे शेतकरी वर पोचल्यावर करणार काय? थोडी तरी बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे.
ठाणे महानगरपालिकेवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहे.
भाऊ, तुमचा जुना एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय जरांगे पाटील यांच्या टीमकडनं आणि त्यातून तुम्हाला टार्गेट केलं जात आहे.
ते त्याच्या टार्गेट काय ते? अरे मी बोललो काय, जर त्यावेळेस फक्त आणि फक्त 2800 नोंदी होत्या, कुणबी नोंदी आहेत त्याला माझा आजही विरोध नाही, कालही विरोध नव्हता, सरसकट देण्याला विरोध आहे. आता हे कुठून आणले, कूड कुठून आणला, नातेवाईक कुठून आणला? त्यावेळेस माझी भूमिका होती की नोंदी ज्या सापडल्या असतील त्या सगळ्या मराठा समाजाच्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा अजिबात विरोध. जरांगेच 10 वेळा भूमिका बदलतो सरड्यासारखा. पहिले बोलले की आम्ही याच्यासारखं पाहिजे, नंतर बोलले की आम्हाला नोंदी पाहिजे, आता जायचं हैदराबाद गॅजेट आणलं आहे, आता सरसकट म्हणतो आहे. त्यांची भूमिका जरा बघा किती वेळा बदलली. पूर्वी मराठवाडा म्हणताय, आता महाराष्ट्र म्हणतायत. त्यामुळे मी जे बोललो ते मी त्यावर ठाम आहे की ज्या नोंदी सापडल्या असतील त्यांना द्यायला पाहिजेत आणि ओबीसीची मर्यादा म्हणजे आपल्या आरक्षणाची मर्यादा 50% वर नेली पाहिजे, हे सुद्धा त्यामध्ये आहे. तेवढाच काढायचा आणि दाखवायचा.
ठाणे महानगरपालिकेवर भ्रष्टाचाराचे आरोप करत बोलते.
Thank you भाऊ. Thank you भाऊ.